सूत्र दोनशे. प्रकृत्या शून्यचित्तस्य कुर्वतोऽस्य यदृच्छया प्राकृतस्येव धीरस्य न मानो नावमानता. जो पुरुष स्वाभाविकपणे शून्य आहे आणि जो तितक्याच सहजवृत्तीनं सारी कर्म करतो त्या धैर्यशील पुरुषाला इतर सामान्य माणसांप्रमाणे मानपान, सन्मान, अपमान नसतात. नाथ सांगतात, आत्मज्ञानी माणसाच्या जीवनशैलीच्या अगदी सूक्ष्म छटा सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी सहजपणे उलगडून सांगत आहेत. मान अपमान यांच्या मुळाशी कार्य करीत असतो माणसाचा अहंकार. तो सुखावणं अथवा दुखावला जाणं याच्याशी त्यांचा थेट संबंध असतो. त्यात आसक्ती, विकार यांचाही वाटा असतोच. सामान्य माणूस आत्मज्ञानाअभावी ह्या सगळ्याला बळी पडत असतो, या सर्व गोष्टींच्या अधीन असतो. त्यामुळे प्रत्येक छोट्या गोष्टीत, छोट्या प्रसंगात त्याला मान अथवा अपमानाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे शारीरिक, मानसिक संघर्ष, तणाव, द्वंद्व, सुख दुःख यांनाही तोंड द्यावं लागतं. परिणामी तो आपली शांती गमावून बसतो. लक्षात घ्या की ज्याचा सतत मान सन्मान उदो उदो होत असतो त्याचंही मन शांत स्थिर नसतं. हे सारं टिकवण्याचा त्याच्या मनावर ताण असतो. तर अपमानित माणसाचा अहंकार दुखावला गेल्यानं त्याचं मन ईर्षेनं, सुडाच्या भावनेनं पछाडलेलं असतं. परिणामी अस्थिर, अशांत असतं. मुळात मान आणि अपमान या दोन्ही स्थिती स्वाभाविक नाहीत, त्या कृत्रिम आहेत. प्रसंगोपात माणसानं निर्माण केलेल्या आहेत. त्या मुद्दाम काही उद्देशानं, कारणानं निर्माण केल्या जातात. त्यासाठी जाणून बुजून कर्म केली जातात. ह्या सर्वांना आसक्ती आणि अहंकाराचं पाठबळ असतं. त्यापायीच मान अपमानाचं सत्र सुरू असतं.
आत्मज्ञानी माणूस मात्र आसक्ती आणि अहंकारापासूनच दूर गेल्यानं ह्या दुष्टचक्रात अडकत नाही. त्याची प्रत्येक कृती आणि कर्म सहज स्वाभाविक असतं. आसक्ती आणि अहंकारापासून मुक्त असल्यानं तज्जनित मान अपमानाचा प्रश्नच उद्भवत नाही. तो सहजपणे कर्म करून मोकळा होतो, म्हणूनच मुक्तही होतो. ही मुक्ती, सहजकृती करण्याची वृत्ती आत्मज्ञानी माणसाचं लक्षण आहे, तीच त्याची ओळख आहे. चित्ताची शून्यावस्था, सम्यक स्थिती, निरहंकारी आणि निरासक्त वृत्ती आणि या सर्वात असलेली सहज स्वाभाविकता ह्या स्वभाव वैशिष्ट्यांमुळे आत्मज्ञानी पुरुष जनसामान्यात आणि सामान्य जनात वेगळा ठरतो, वेगळा दिसतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.